मुंबईचे लादीपाव म्हणजे जगात भारी. vadapav असो किंवा pavbhaji, हे पाव नाही तर मजाच नाही, हो की नाही? पण जर आणायला वेळ नसेल किंवा जवळ मिळतच नसतील, जसं आमच्या इथे तर मिळतच नाही ना, मग काय करायचं? तर या आज मी तुम्हाला डिटेलमध्ये रेसिपी दाखवते, तुमचेही पाव छान होतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग पटकन सुरू करूया. सर्वप्रथम एका मोठ्याशा बाउलमध्ये 1 चमचा यीस्ट आणि 1 चमचा साखर हे घालून त्याच्यात कोमट पाणी घालून झाकून ठेवायचं. याला म्हणतात यीस्टला ॲक्टिव्हेट करणं आणि साधारणपणे 10 मिनिटं लागतात. घर जर खूप थंड नसेल तर लवकरही होऊ शकतं, त्याच्यामुळे 5 मिनिटांनी उघडून बघायला हरकत नाहीये. आता आपलं यीस्ट छान ब्लूम झालंय, म्हणजे छान फुगलंय. त्याच्यात आपण 2 वाटी मैदा, हे फक्त मैदाच, आटा वगैरे काही नाही, मैद्याचेच पाव असतात. त्याच्यात 1 चमचा मीठ घालून आता हे छान मळायचं आहे. पाणी आपण अर्ध आधी घातलं होतं, आता थोडं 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 करून पाणी घालायचं, सगळं एकदम नाही घालायचं. आपल्याला 1 कप पूर्ण पाणी कदाचित लागणार नाही. पावसाठी मैदा कसा भिजवला जातो हे फार महत्वाचं असतं. ह्याला खूप मळावं लागतं. मैद्यामध्ये ग्लुटेन असतं, जे एक प्रकारचं प्रोटीन आहे. जेवढं जास्त तुम्ही मळाल तेवढं ग्लुटेन डेव्हलप करणं म्हणतात आणि त्यामुळे आपले पाव अगदी खूप छान होतात. त्याच्यामुळे पेशन्सनी हे खूप मळायचं आणि सुरुवातीला हे पीठ जरा मऊसरच ठेवायचं, सैलसर ठेवायचं. हाताला चिकटलं तर काही हरकत नाही, पाणी लावून लावून मळायचं. हे गड्या बघून 3-4 मिनिटं जर तुम्ही पीठ मळलं तर तुमचे पाव उत्कृष्ट होतील. तर आतापर्यंत 2-3 टिप्स सांगितल्या, तर मी परत रिपीट करते. एक तर मेजरिंग स्पूनच वापरायचे, पाण्यासाठी पण मेजरिंग कप घ्यायचा आणि पाणी कोमट असायला पाहिजे. त्याच्यानंतर पीठ हे खूप छान मळलं गेलं पाहिजे, म्हणजे त्याच्यातलं ग्लुटेन डेव्हलप होतं. मी हे पीठ सिलिकॉन मॅटवर मळायसाठी काढून घेतलं, पण तुमचा किचनचा ओटा किंवा कट्टा स्वच्छ असेल तर त्याच्यावर मळलं तर खूप छान मळला जातं. मैद्यामध्ये कणकेपेक्षा ग्लुटेनचं प्रमाण जास्ती असतं, म्हणूनच मग आट्याचे पाव चांगले होत नाही. आता तुम्हाला दिसत असेल पीठ किती चिकट आहे, तर तसंच खूप बोटांना चिकटलं तर थोडं थोडं पीठ लावून मळायला हरकत नाही. पण पीठ नेहमी सुरुवातीला खूप मऊ ठेवायचं आणि मग लागेल तसं मैदा मिसळायचा. जर घट्ट पीठ केलं तर पाव छान सॉफ्ट होत नाही. जसं जसं आपण हा मैदा मळतो ना तसं ते पीठ घट्ट होत जातं ना, आपल्याला कळतं की ते आता एवढं चिकट राहिलेलं नाहीये. आता आपण त्याला थोडंसं तेल लावून एक दोनदा आणखीन मळून आणि झाकून ठेवायचं आहे. तर साधारणपणे 1 तासभर आपल्याला पीठ झाकून ठेवायचं आहे. तुमच्या घरात परत गरमी असेल तर अर्धा तासात सुद्धा ते फुगेल. याला म्हणतात फर्स्ट प्रूफिंग, म्हणजे आपल्याला झाकून याला फुलवायचं आहे. आमच्या इथे प्रचंड थंडी असल्यामुळे मी माझं पीठ थोडंसं ओव्हन गरम करून त्यात ठेवलं होतं. 1 तास बरोबर ठेवल्यानंतर बघा किती फुगलंय हे. आता हे सगळं सारखं करून आपल्याला परत मळायचं आहे. मळ मळ मळले की पाव आपले खूप छान होतात. पण आता फक्त सारखं करायचंय, सुरुवातीसारखं मळायचं नाही. थोडंसं हाताला तेल लावून आपण याचे गोळे करून घेऊया. तर 2 वाटी मैद्याचे आपले साधारणपणे 8 पाव होतात. गोळे करताना परत हाताला तेल लावत छान स्मूथ गोळा करायचा.
हाताने थोडंसं ओढून म्हणजे स्ट्रेच करून आतल्या बाजूला दाबत जायचं आणि मग स्मूथ झालं की पोळपाटावर आपलं थोडंसं तेल लावून त्याचे गोळे करायचे. ट्रेमध्ये ठेवताना कमीत कमी 1 इंच अंतर असायला पाहिजे, कारण फुगायला ठेवलं की ते खूप पसरतात आणि मग छान पावचा शेप येतो. आता गोळे सगळे तयार करून झाले की परत याला झाकण ठेवून 1 तास फुगू द्यायचं. याला म्हणायचं सेकंड प्रूफिंग. 1 तासभर झालंय, बघूया आपले गोळे कसे ते. हे बघा काय मस्त फुगलेत. आपण एक एक इंचाच्या अंतरावर ठेवले होते आणि ते सगळे जाऊन चिकटलेत एकमेकांना, म्हणजे हे छान फुललेत. आता वरून थोडंसं मी गार्लिक बटर लावते आहे, पण तुम्ही दूध, पाणी आणि साखर मिक्स करून लावलं तर आपले पावाचा रंग खूप छान येतो.
आता शेवटची स्टेप म्हणजे बेक करणे. 450 डिग्रीज फॅरनहाइट किंवा 230 सेल्सिअस वर आपल्याला बेक करायचंय 12 ते 15 मिनिटं.
तुमचं अवन किती मोठं आहे त्याप्रमाणे टाइम बदलू शकतो. पाव अवन मधनं बाहेर काढल्या काढल्या लगेच त्याच्यावर बटर लावायचं, त्याच्यामुळे वरून छान चकाकी येते. आणि मग बेकिंग ट्रेला घट्ट झाकून ठेवायचं, तर स्टीममुळे पाव खालून सुटून येतात आणि खाली चिकटत नाही. तुम्ही बघितलं असेलच, आपण बेकिंग ट्रेला तेल तूप काहीही लावलेलं नव्हतं, तरी पण पाव खाली चिकटणार नाही. आणि जर समजा चिकटले तर थोडासा पाण्याचा हपका देऊन मग झाकायचं. आता असे मऊ गुबगुबीत पाव तुम्हीही घरी करू शकता. तुमचे काही प्रश्न असतील तर कॉमेंटमध्ये जरूर कळवा, मी नक्की तुम्हाला उत्तर देईन. व्हिडिओ जर आवडला तर सगळ्यांना शेअर करा, नाही आवडला तर मग मात्र मला कॉमेंट करा की का नाही आवडला. लेखी प्रमाण हवं असल्यास डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जरूर बघा. तुमच्या स्नेह आणि प्रेमामुळेच मी असेच व्हिडिओ पोस्ट करत राहीन. तर लवकरच आपण भेटूया.